मंत्री चंद्रकांतदादांनी लहान विद्यार्थ्यांसमवेत घेतला झांज वाजवण्याचा आनंद. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी आज SANGLIतील शाळा प्रवेशाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांसमवेत झांज वाजवण्याचा आनंद घेतला. SANGLI महापालिकेच्या वतीनं शाळा क्रमांक 7 शाळा प्रवेशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती आणि यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शाळेच्या आवारात झांज वाजवणाऱ्या बालचमूंची विचारपूस करत त्यांच्या हातातील झांज आपल्या हातात घेतला आणि त्यानंतर चंद्रकांतदादांनी शाळकरी मुलांसमवेत झांज वाजवण्याचा आनंद घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत SANGLIचे आमदार सुधीर गाडगीळ, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील, शेखर इनामदार आदींसह शाळेचे शिक्षक, पालक उपस्थित होते. यावेळी झांज वाजवत चंद्रकांतदादा हे बालचमूत रमून गेल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, SBN Marathi, Sangli.